Hello guys and welcome back to our YouTube channel. तर आज मी आले होते गावी आणि आमच्या इथे सगळा पसारा चालू आहे आणि ही आमची परी मध्येच येते, मध्ये मध्येच येते. तर हा व्लॉग ना रक्षाबंधनच्या दिवशीचा आहे आणि मस्तपैकी माझ्यासाठी पुरणपोळ्या केल्या होत्या, कारण मी इकडे पुण्याला असते आणि सणासुदीच्या दिवशी तर मला जमतच नाहीत आणि खूप दिवस मी खाल्ल्या पण नव्हत्या, त्यामुळे मस्तपैकी पुरणपोळीचा बेत होता. मी इथे गेल्या गेल्या ना पहिल्यांदा भजी वगैरे खाऊन घेतले आणि पोळ्या भाजायला बसले होते.
कवितेत जीवन किती सुंदर आहे याचा बोध झाल्याशिवाय राहणार नाही. जीवन हे सुंदर आहे, जीवन हे सुंदर आहे. मग ते आदरणीय आणि मग काय, आनंद या जीवनाचा सुगंधा दरवळावा, पाण्यातला सूर जैसा ओठातून उकळावा.
बघू नको म्हणून.
तर मुलगी अन्नाच्या शोधेत फिरत असते. तिला एक तांदळाचा दाणा मिळतो.
पेरू फुलं. आपण गेल्याशिवाय नाही मिळत. या गाबडे कशाचे खायचे काम येते.
मी आंघोळ नाही केली.
हा बघ.
तू नको करू दे मला.
मोठा द्या, मोठा तो.
मला द्या मोठा.
सगळ्यात मोठा, सगळ्यात मोठा कुठे?
मला खायचेत पेरू.
खिशात हे इकडे.
हे तर भेटते.
लिंब आहे.
सगळ्यात मोठा होता तो कुठे?
काढतो ना खिशात ही घातलं.
मी काढलेला आपलं.
आहे कुठले?
केवढे पेरू बसलेत खिशात.
फुल फुल.
हे कुठं आणलं?
रात्री एकाच
हे वाला खूप भारी आहे, हे वाला खूप भारी आहे.
दोन्ही एकत्र करून फोटो काढ.
घेतला.
देवाला नको ना आज जीव दे.
असा सगळा आमचा गोंधळ चालूच होता आणि त्यामध्ये मग जेवायला घेतलं आणि खूप भूक पण लागली होती, कारण की पुरणपोळ्या होत्या. सो मला आहे ना, मी गुळवणी नाही खात. तुमच्या इथे असतं का ते मला कमेंटमध्ये सांगा. पण मस्तपैकी आमटी आणि भात, एक नंबर जेवण झालं. मामी निघाली होती गावी, तिला बाय केलं.
काकी, मामीला बारीक करा पण.
चालतंय, बारीक दिसती. दिवसभर तर काही केलं नव्हतं, त्यामुळे संध्याकाळी ना एका मामाकडे गेलो होतो आणि सगळ्यांना राख्या बांधायच्या होत्या. तिकडे जाऊन मग राख्या बांधायचा कार्यक्रम चालू होता.
तू पण आता त्याला बांधून घे, राख्याला बांध.
मला 3 वाजता तिकडे यायला परत वाईमध्ये.
हे काय आहे?
किती इकडे बघ, इकडे बघ. खाऊ आहे, खाऊ. इकडे बघ, इकडे बघ.
उद्या व्हायरल होणार आहे तू, उद्या व्हायरल होणार आहे.
या सगळ्या छोट्यांची राखी बघायला ना खूप मजा आली आणि त्यांना पण एन्जॉय वाटत होतं. लहानपणी राखी म्हणजे गिफ्टचीच मजा असते, त्याच्यामुळे त्यांना खूप भारी वाटत होतं. आणि माझी आई पण आली नव्हती, त्यामुळे मीही मामाला राखी बांधून घेतली. माझी जागा, माझी जागा.
शॉर्ट व्हिडिओ वालीला बसायलाच नाही.
घेतली घेतली.
हाय गाईज, ह्या शॉर्ट व्हिडिओ वालीला भेटायचं भेटलं
भेटायलाच भेटलं नाही,
धडा.
बसायलाच भेटलं नाही, रडायला.
लागलाय रडायला.
रात्री घरी गेलो आणि आजीला छान मालिश करून द्यायला लावली आणि बहिणीला आम्ही मेहंदी काढायला लावलं होतं, कारण की मी खूप दिवस मेहंदीच काढली नव्हती. आणि मग छान झोपून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले होते आणि मग फ्रेश होऊन ना परत आमचा राखीचा कार्यक्रम चालू झाला. आमचे वेगळे प्लॅन्स होते, पण भावाला जायचं होतं लवकर कामावरती, त्याच्यामुळे तो लवकर आला आणि तिथेच आम्ही राखी बांधून घेतली.
निवांत दिवस दिवसभर हे करत बसा, व्हिडिओ काढत बसा वरती.
तेच काढणार आहे.
घरून मग आम्हाला जायचं होतं शेतामध्ये, त्याच्यामुळे सगळ्या चिलापिल्लांना घेतलं आणि मग शेतामध्ये गेलो. चला
चला. अगं दीदी, तुला माहितीये का?
इथं का वाळवट टाकलं चिंगा?
आता मग अगं वाळवले ना, म्हणजे त्यांचं पुन्हा आपल्याला लागतं.
अरे
मग
मग काय?
जेवला का?
मग 2 मिनिटात माझं जेवण झालं का?
काय की तुझी येडी.
बघ दीदी, तुला बघून ते मांजर पण पळालं.
इकडे ही इतकी क्यूट मांजरांची पिल्ल होती ना, खूप भारी होती. हो, इशूनी स्नेहलने आणल्या असतील सगळ्या.
पिशवी ते आतमध्ये.
गेलाय म्हणून.
चल, चावी द्या दादा. चल ना दीदी, आपण घेऊन येऊ.
आणलेत ना. स्नेहल कुठे?
अरे साहू दीदीकडे नाही आहेत.
स्नेहल तिकडे गेली का?
मग काय, आता इथे येणार का दीदी? स्कूटी आणली ना तिने.
हो, स्कूटी आणली आहे.
मगाशी त्या ह्याच्यात ठेवलं, पिशवी पिशवीत आणली आहे.
हो पण
हो पण काय?
ठीक आहे.
पांढऱ्या का?
झालं ना, एवढंच आहेत ना?
हो. आणि कापले ते पण फेकून दिले नाही तर पिशवीत.
बघ की, कळतच नाही लोकांना. सांगायचं नाहीस का तू?
मी असते तर मग मी माझी
तुझी तू उचलून नेली असतीस. मग आता
हाय दादा. काका आहे. जाते. मी येऊ का?
कुठे निघाला तुम्ही?
शेतात. अगं काल
काय लावले आपण?
मेथी आहे.
पण अजून मोठं नाही ना झालं भेंडी?
भेंडी तिकडे.
अच्छा. ही सगळी आमची भेंडी आणि आणखीन काही काय पावटा बिवटा लावलेला ते. थांब
दीदीच
का?
काढती काय करती?
व्हिडिओ काढती, काय करती, आता मला मारेल की भाऊ. हा.
पण मी तिथं चहा प्यायला मी नव्हती बसली ना, चहाच नानांनाच पाहिजे होतं, माझे काय चुकी नव्हती.
चला चला रे चला.
चला रे चला.
चला.
ए, बुलेट वर मी मला येत नाही.
पिशवी भाकरी नेऊन घालून आणि त्यांच्या पिशव्या तिकडे घ्या घे.
आवरणार आहे का माझा पाय पण नाही.
तुम्ही पण येताय ना?
व्हिडिओ काढतेस ना?
कशाला काय जेवाय काय?
आवरतीया.
अरे यास.
आडवं त्याचं स्टँड पण निघा ना.
तिकडे गेला ऋतू.
हा.
तिकडे गेला काढा निवास.
करू का बंद?
पहिला पुढे, बाकी सगळे माग.
पहिलं.
तो लय जड असतंय ते.
ठीक आहे.
नुसता बुरुम बुरुम आवाज टाक.
क्लच दाब अक्का, पुढं माग करू नको, करून बटन दाब इकडचं. गेला का आपण नव्हतं पहिल्या बटनला चालू.
पुढं काय घेर बंद आहे, पुढचं टाकू. इथपर्यंत, इथपर्यंत.
अरे पण गाडीची ताकद जास्त आहे, तुला आवरायची नाही तर तुला उभी करता
घे पुढं, पुढं टाक सगळं. हळूहळू घे फक्त.
काहीच नाही टाकत ते पुढं.
पुढं नको, गाडी फुटते जरा. टाक पुढं.
काहीच नाही टाकत.
हा, आता सोड क्लच हळूहळू.
मी दोन तीन वेळा टाकलाय.
ऋतू दीदी, माझी आता टक्कल पडेल.
सावकाश जा एकदम.
आणि स्विच बंद कर.
स्विच बंद करायचा डायरेक्ट.
लाल का लाल का?
लाल लाल बटन ना कडला गाडी पुढे बघ.
हा बस.
सगळे इतके ओरडत होते कारण की मला आवरणार नाही गाडी आणि मी पहिल्यांदाच घेत होते, तरी पण घेतली मस्तपैकी. मग बुलेटवरून गेलो दुसऱ्या शेतामध्ये आणि हे शेतातलंच घर आहे. तर इकडे मामीनं छानपैकी स्वयंपाक करून ठेवला होता माझ्यासाठी आणि इकडेही आमचा मग या भावाला राखी बांधायची होती. सगळ्यांनी या भावाला राख्या बांधायला चालू केलं आणि तोच कार्यक्रम चालू होता. आणखीन एक भाऊ होता, बट त्याला काही जमलं नाही यायला आणि तो पुण्यालाच होता, त्याच्यामुळे इकडे आमचाच सगळा गोंधळ चालू होता.
ते कोणाच्या आहेत बाकीच्या?
दादाच्या.
दादाला फक्त बांधायची.
दादाला फोन तरी केला असता तू.
राखी दाखवा, राखी.
मला गिफ्टमध्ये ना ही साडी भेटली आणि खूप भारी साडी आणि खूप जास्त आवडली आहे. मामीने सगळं पिको फॉल वगैरे पण करून आणलं होतं, कारण की मी तिथे घालेन साडी म्हणून, पण आमचा सगळा प्लॅन फ्लॉप झाला. आज इकडेच जेवण होतं, त्याच्यामुळे मस्तपैकी पुरी भाजी, बासुंदी, मसाले भात असा सगळा बेत होता आणि मामीने खूप भारी जेवण पण बनवलं होतं. जेवण केल्यानंतर काय काम आहे आम्हाला, मग मी पुन्हा एकदा बुलेट चालवायला घेतली आणि मी इथेच शेतामध्ये चालवत होती. हा रोड पण बघू शकता आणि ती मला ना वळवताच येत नव्हती, कारण की मागे जातच नव्हती ती.
फेल झाला.
जाऊ दे, सावकाश जाऊ दे.
गेर काढला नसशील तू.
तेल ड्रायव्हर आमचा. हा, फिरव.
हा बस.
आता तिकडे उभी राहून काढ तिकडे.
फायनली मी Bullet चालवली, पण मला माहिती नव्हतं की मला जमेल का नाही, कारण की खूप जड असते आणि तरीही मी चालवली आहे. थोडीशीच चालवली आहे, बट मला जमली. त्यानंतर हा आमचा पप्प्या होता, त्याच्यासोबत मजा मस्ती केली. भावाने हा छोटा बैल आणला होता आणि बेंद्राच्या दिवशी पण बोलवत होते मला, पण मला काही जमलं नाही. त्याच्यामुळे याच्यासोबत थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि इतका त्रास दिला त्याला की तो चिडला.
ते म्हणजे का नाही ढोसलंय तुला.
जाऊ दे, चला आपला काढू. शेतामध्ये तर इतकी मजा येते ना, मला खूप जास्त आवडतं गावी आल्यानंतर. आणि मला पुन्हा रिटर्न वाईला जायचं होतं, त्याच्यामुळे या सगळ्यांना बाय केलं आणि मग रिटर्न आम्ही घरी निघालो. घरी गेल्यानंतर ना आजीने रानातल्या सगळ्या भाज्या माझ्यासाठी पॅक केल्या होत्या, कारण की मला पुण्याला जायचं होतं. आमच्या शेतात ना हे मेथी, कोथिंबीर, घेवडे, पावटे असं काही ना काही असतंच आणि भेंडी वगैरे पण आणखीन होती. त्याच्यामुळे घरी सगळं आणलं होतं सामान विकायसाठी, मग तेच आजीनं माझ्यासाठी पण पॅक केलं, पीठ वगैरे घेतलं आणि माझी पुण्याला जायची तयारी. सो इथून मग मी वाईला जाणार होते आज आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुण्याला जाणार होते सकाळी सकाळी लवकर. Bye bye. चला चल इशू, अगं चल.
मी अशी येऊ का?
हा चला.
चल अशीच, कोण बघतंय तुला?
आता नको आवरत बसू, चला.
मला पाणी प्यायचं.
Bye bye.
नाटकी.
आमच्या घरी खूप चिलीपिली गँग आहे, सो या स्वराला पण बाय केलं आणि निघालो. तर दाखवायला पाहिजे बघ आमच्या अभ्यास. नको नको म्हणते, उघडून ठेवते बघ. हिचं भाषण होतं त्याच्यामुळे हिचं चालू होतं आणि मामाने मग एकदम लॉंग ड्राईव्ह करून घाटाघाटातून नेलं होतं. या रोडने ना घाट, हिरवा निसर्ग आणि हा सगळा व्ह्यू इतका सुंदर वाटत होता, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि छान फोटोज वगैरे काढले. यावेळी बाहेर फिरायला तर कुठे नाही जमलंय, पण हा जो घाटातला व्ह्यू होता ना तो एक नंबर होता आणि पावसामुळे सगळं असं हिरवं हिरवं झालं होतं, त्यामुळे छान फोटोज आणि व्हिडिओज पण काढलेले आहेत. इथून छान एन्जॉय करत मग घरी पोहोचलो आणि जाता जाताना ही कँडी पण खाल्ली होती. आणि या पोरींना खूप दिवसापासून कोल्ड कॉफी प्यायची होती, त्यामुळे मस्तपैकी सँडविच आणि कोल्ड कॉफी सगळ्यांना खाऊ घातली मी. असा माझा रक्षाबंधनचा वीकेंड मस्तपैकी एन्जॉय झालेला आहे आणि खूप मजा आली. तुम्हालाही जर आवडला असेल ब्लॉग तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.